दीपावलीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावली निमित्त सर्वच ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे. दीपावलीला आता सुरुवात झालेली आहे. Diwali साजरी करण्यासाठी सर्वच नागरिक अतिशय उत्सुक असतात आणि दिवाळीला सुरुवात झालेली आहे. दिवाळीची सुरुवात वसुबारसने होते आणि वसुबारस हा सण अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. या दिवशी गाई आणि वासरूचं पूजन करण्यात येतं आणि या सणाला सुरुवात करण्यात येते. याच निमित्ताने जर बघितलं, सर्वच बायका असतील किंवा पुरुष मंडळी असतील, हे सर्वच जण येतात, गाई मातेची पूजा करतात आणि तिचे आशीर्वाद देखील घेतात आणि या सणाला सुरुवात करतात. चला तर जाणून घेतोय की या वसुबारसेच्या दिवशी नक्की कशा पद्धतीची पूजा करण्यात आली आहे. तसेच खडकमाळ येथे अजय भाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून दरवर्षी गाय आणि वासरू उपलब्ध करून देण्यात येतं, जेणेकरून सर्वच महिलांना गाई आणि वासरूची पूजा करता यावी याकरता हा उपक्रम गेली कित्येक वर्ष राबवण्यात येतोय. चला तर जाणून घेतोय या वर्षीची पूजा कशा पद्धतीने करण्यात आली आहे. योजना प्रमुख अजय भाऊ खेडेकर हे आता आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. भाऊ, काय सांगाल, गेली कित्येक वर्ष आपल्या माध्यमातून गाई आणि वासरू खडकमाळ आळी येथे उपलब्ध करून देण्यात येते आणि पूजा होते. काय सांगाल, या वर्षी कित्येक ठिकाणी आपण हे गाई वासरू उपलब्ध करून दिले आहे?
शहरामध्ये गाय वासरू लोकांना बघणं मुश्किल झालेलं आहे. तर त्या निमित्तानं आम्ही गेले 12 वर्ष झाले कैलासवासी आप्पासाहेब खेडेकर प्रतिष्ठानच्या वतीने प्रभाग क्रमांक 18 आणि नवीन झालेल्या 26मध्ये गेले आम्ही 8 ठिकाणी दरवर्षी हा वसुबारसचा उत्सव गोवत्स पूजन हा कार्यक्रम केला जातो की जेणेकरून महिला मंडळी असतील, भागातील लोकांना गाय वासरूचं पूजन झालं पाहिजे. या निमित्ताने गेली 8-12 वर्ष आम्ही 8 ठिकाणी वसुबारसचं गाय वासरू पूजन केलं जातं. आज या ठिकाणी स्वारगेट पोलीस लाईन असेल, खडकमाळीची तुळजाभवानी मातेच्या मंदिराशेजारी असेल, नवलपनाथ मंदिर खेडेकर भाजी मार्केट या ठिकाणी असेल, तसंच लकी बेकरी गुरुवार पेठेमध्ये, तसंच जैन मंदिर, त्यानंतर घोरपडी पेठ भागामध्ये आणि गजराज देवीचं मंदिर, अशा 8-10 ठिकाणी आम्ही दरवर्षीप्रमाणे करतो. पण गाय वासरू शहरामध्ये आणणं आणि नेणं हा फार कठीण टास्क असतो आम्हाला, पण तरी आम्ही लोकांच्या सेवेसाठी सर्व करत असतो दरवर्षीप्रमाणे.
दिवाळीची सुरुवात झालेली आहे आणि Diwali निमित्त आपण गाय वासरूचं दरवर्षीच इथे आणत हा पहिला दिवस आहे.
पहिला दिवस
या माध्यमातून अजून आपले कोणकोणते उपक्रम असतात?
रमा एकादशी निमित्त आणि वसुबारसच्या पहिला दिवा जो आहे त्या निमित्तानं आम्ही वॉर्डमध्ये ह्या वसुबारसच्या निमित्तानं गाय वासरू पूजनाचा कार्यक्रम करतो आणि जवळजवळ 15,000 किट मी जे साखरेचं किट दरवर्षी देतो, त्याचबरोबर अभ्यंग स्नान किट आहे ते गेले 15,000 घरांपर्यंत मी पोचतोय. आज माझा पहिल्या दिवसापर्यंत 13,000 घरांपर्यंत मी पोचलोय, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. प्रत्येक घराघरामध्ये मी स्वतः जातो आणि स्वतः जाऊन सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतोय आणि असेच पुणेकरांनाही दिवाळीच्या मनापासून मी शुभेच्छा देतो.
म्हणून हे चांगले व्यक्ती आहेत आणि लोकांच्या मदतीसाठी धावून येतात आणि प्रत्येकाचं काम करायला कधी नाही म्हणत नाही.
नक्कीच काही महिला देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहे की त्यांच्यासाठी ही जे काही सोय करण्यात येते आणि त्यांच्यामुळं गाय वासरूचं पूजन देखील त्यांना करायला मिळते, त्यांच्याकडून आपण जाणून घेतोय.
मी स्नेहा सुनील शिंदे, खडकमाळीमध्ये राहते. तर अजय आप्पासाहेब खेडेकर हे आमचे नगरसेवक आहेत इथले खडकमाळीतले. तर आज वसुबारस या दिवशी त्यांनी इथे गाई आणि वासरू आम्हाला उपलब्ध करून दिले. आजकाल शहरामध्ये गाई वासरू मिळत नाहीत, पाहायला सुद्धा मिळत नाही. तर त्यांच्यामार्फत आम्हाला ही उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा आभार मानते आणि त्याच्यामुळे आम्हाला वसुबारस हा सण साजरा करता आला. सगळ्या स्त्रिया इकडे आल्या आहेत पूजा करायला, त्यामुळे Diwali हा सण वसुबारस आम्हाला चांगल्या प्रकारे साजरा करता आला. त्यामुळं अजय आप्पासाहेब खेडेकर यांचे मी आभार मानते.
हम लोग यहाँ वसुबारस की पूजा के लिए आए हैं, जो हमारे नगर सेवक अजय भाऊ ने यहाँ पर इनको मतलब हमारे लिए इन्होंने व्यवस्था की है पूजा के लिए, वरना अदरवाइज सिटी में मिलना बहुत मुश्किल हो जाता है. इसलिए बहुत बहुत शुक्रिया इनका कि हमारे लिए इन्होंने इतना सोचा और हम यहाँ पर पूजा करने आए हैं.
आम्हाला इथे पूजा करण्यासाठी पहिले आम्हाला पूजा करायला कुठे लांब लांब बघायला लागायचं की गाय आणि वासरू कुठे आहे का, पण आता अजयदादा खेडेकर यांनी आम्हाला खडकमाळी देवीच्या मंदिराच्या इथे सोय करून दिल्याबद्दल आम्हाला सोयीस्कर झालंय आणि आम्हाला पूजासुद्धा खूप छान पद्धतीने इथे करता येते आणि नैवेद्यसुद्धा दाखवता येतो देवीला सुद्धा आणि गाय वासरांना सुद्धा.
दरवर्षी अजयभाऊ खेडेकर हा उपक्रम राबवतात, त्यामुळे आम्हाला दरवर्षी पूजा वगैरे करता येते. गाई वासरू दरवर्षी आणतात ते इथे, त्यामुळे आम्ही इथे पूजा करू शकतो. असं बाहेर जाणं शक्य नाही आहे, त्याच्यामुळे जवळच्या जवळ आम्हाला शक्य आहे म्हणून मग येतो.
अजय साहेबांमुळे आम्हाला इथे पूजा करता येते आणि आम्ही दरवर्षी पूजा करू शकतो त्यांच्यामुळे. ते इथे गाय वासरू आणतात आणि त्याच्यामुळे आम्हाला पूजा करते, त्या माध्यमातून पूजा करते.
कितीक वर्ष झाले गाई येते आणतात, त्याची पूजा आम्ही करतो. त्यांचं काम खूप मोठं आहे खेडेकरांचं. आजपर्यंत त्यांनी सगळ्यांना अगदी हे केलेलं आहे. खूप खूप म्हणजे त्यांचं हे वाटते आम्हाला. सगळे कार्यक्रम ते हे पार पाडतात.
आज दिवाळीचा पहिलाच दिवस आहे, पहिला Diwali वसुबारस आणि आपल्या ज्या एरियामध्ये गाईची जी आपल्या उपलब्धता आहे ती अजय भाऊ खेडेकर यांनी करून दिल्यामुळं सगळ्या महिला मंडळींना पण जास्त लांब जायची गरज लागली नाही. जवळच्या जवळ गाईचं आपल्याला दर्शन पण झालं आणि आत्ताच आपण औक्षण पण केलेलं आहे. त्यामुळं अजय भाऊंना खरंच मनापासून धन्यवाद आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप छान वाटलं की इकडे म्हणजे शहर जे गावामध्ये जे फिलिंग आहे ते शहरामध्ये खूप छानरित्या त्यांनी करून दिली उपलब्धता जी गाईची पूजा करण्यासाठी. त्यामुळे त्यांचे मी पण खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हां, सर्वप्रथम आज पहिला दिवस दिवाळीचा, वसुबारस, त्यानिमित्ताने सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रत्येक वर्षी वसुबारसेच्या दिवशी स्पेशली महिलांना लांब ठिकाणी जावं लागतं, गोठ्यात जावं लागतं पूजा करण्यासाठी. पण आता एकदम जवळच, घराच्या जवळच उपलब्ध गाई आणि वासरू उपलब्ध करून दिल्याबद्दल अजय भाऊ खेडेकरांना खूप खूप धन्यवाद आणि दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना.
अजय भाऊ खेडेकरांच्यामुळे आम्हाला इथे दारात घराच्या समोरच गाईची पूजा करता आली आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
अजय भाऊ खेडकर यांनी आम्हाला आमंत्रित केलं आहे गाय आणि वासरू घेऊन. तर या भागातील, शहरातील भागातील पूजा व हे करण्यात आले आहेत, तर यांचे मनापासून धन्यवाद.
नमस्ते. आमच्या खडकमाळीतले लाडके नगरसेवक अजय आप्पासाहेब खेडेकर यांनी आज गो बारस निमित्त गाय वासरूचे आम्हाला पूजन करण्यास सर्व नागरिकांना पूजन करण्यास दिलेले आहेत. त्या निमित्ताने आणि प्रत्येक महिन्यामध्ये, प्रत्येक सणामध्ये विविध उपक्रम राबवतात आहे, त्यामुळं आम्हाला खूप आनंद होत आहे.
जयश्री कैलास वंजारी. भाऊंमुळे इथं कार्यक्रम ठेवला ना वसुबारसेचा, तो खूप छान आहे. दरवर्षी भाऊ असाच कार्यक्रम ठेवतात, त्यामुळं आम्हाला हा सण साजरी करता येतो, खूप आनंद वाटतो आणि जवळच्या जवळ असल्यामुळे बाळगोपाळांना पण घेऊन येता येतं.